मानवतेला काळिंबा फासणारी गुजरातमधील वलसाड येथे चौदा नोव्हेंबरला एक घटना घडलेली आहे. एक एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीचा बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पोलिसांनी आरोपीला सध्या अटक केलेला आहे. तो सिरियल किलर असल्याचं धक्कादायक सत्य समोर आलेलं आहे. पंचवीस दिवसातच त्याने चार आणखी हत्या केल्याची कबुली त्याने दिलेली आहे. त्यातील एक हत्या त्याने सोलापूरमध्ये केली होती. गुजरात पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केल्यानंतर पाच सप्टेंबरपर्यंत रिमांडमध्ये घेतलं आहे. राहुल असं या आरोपीचं नाव आहे आणि अजून चौकशी चालू आहे. पोलिसांना अजून काय खुलासे त्याच्याकडून करायचे आहेत आणि होण्याची शक्यता देखील आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया. वलसाडच्या पारडी तालुक्यातील मोतीवाला परिसरात राहणारी बीकॉमची दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी ट्युशनवरून आपल्या घरी जात होती. या दरम्यान निर्मनुष्य भागातून जात असताना, अशा दुर्गम भागातून जात असताना आरोपीनं तिला झुडपात ओढून नेलं. तिथे त्याने तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर गळा दाबून हत्या केली. एवढंच नाही तर आरोपीने दोन तासांनी घटनास्थळी परत गेला होता आणि तेथे त्याने विद्यार्थिनीच्या मृतदेहावर दोनदा बलात्कार केला. काही लोक येत असल्याचा आवाज ऐकताच तो घाईघाईने आपला बॅग आणि टी शर्ट तिथंच सोडून पळून गेला. पीडित विद्यार्थिनी संध्याकाळी उशीर झाला तरी घरी पोहोचली नव्हती. यानंतर कुटुंबाने तिचा शोध सुरू केला होता. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर दोन पथकं तयार करून शोध सुरू करण्यात आला. एका सीसीटीव्हीत विद्यार्थिनी घरी जाताना दिसली होती. यामुळे पोलिसांनी रेल्वे ट्रॅक जवळील परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली. रात्री उशिरा मोतीवाला फाटकाजवळ तिचा मृतदेह आढळला. पोस्टमॉर्टमच्या अहवालानुसार बलात्कार आणि त्यानंतर गळा दाबून तिची हत्या केल्याचं उघड झालेलं आहे. दहा पथक आणि दोन हजार सीसीटीव्हीची तपासणी या दरम्यान करण्यात आलेली आहे. पारडी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. यानंतर वलसाड जिल्ह्याचे तीन डेप्युटी एस पी नेतृत्वात L C B, A O G, crime ब्रँचसह पोलिसांच्या एकूण दहा पथकांची अशी सुरू केली होती. त्यांना अशा प्रकारचे त्यांनी दहा पथकं सुरू केले. पीडितेजवळ सापडलेलं टी शर्ट आणि बॅग हा मुख्य पुरावा त्यांच्याकडे होता आणि या टी शर्ट आणि या बॅगमुळेच हा आरोपी पकडला गेलेला आहे. रेल्वे रुळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासला असता पार्किंग कॅमेरा तोच टी शर्ट घातलेला आणि तीच बॅग घेऊन जाणारी एक व्यक्ती दिसली. आरोपीचे फुटेज गुजरातच्या सर्व रेल्वे स्थानकांच्या पोलिसांना पाठवण्यात आले. या काळात दोन हजाराहून अधिक सीसीटीव्ही फुटेजची छाननी करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांना चोरीच्या घटनेत आरोपी सुरतच्या लाजपोर कारागृहात बंद होता अशी माहिती मिळाली. मे महिन्यातच त्याची जामिनीवर सुटका झालेली होती.
लाजपूर कारागृहातील काही कैद्यांनीही त्याची ओळख पटवली. तपासात आरोपी हा मूळचा हरियाणातील रोहतक येथील रहिवासी असल्याचे समोर आलेलं आहे. पोलिसांनी एक पथक रोहतकलाही पाठवण्यात आलेलं आहे. परंतु आरोपी अनेक वर्षापासून हरियाणात गेला नसल्याचं आढळून आलं. अनेक वर्षापूर्वी चोरीच्या घटनांमुळे त्याच्या कुटुंबियातील त्याला हाकलून दिलं होतं आणि त्याच्या वडिलांचं निधन सुद्धा झालेलं आहे. ट्रेनमध्ये फिरत असताना त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. तपासात पथकांना आरोपीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती मिळाली. या ट्रेनमध्ये फिरत सर्व गुन्हे करत असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे वलसाड एस पींनी आर पी एफ आणि जी आर पीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून संयुक्त कारवाई केलेली आहे. या कारवाईत गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यातील पोलीस अधिकारी सहभागी झालेले होते. एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला आणि सोशल मीडिया ग्रुपमध्ये प्रत्येक छोटी माहितीही शेअर करण्यात आली. याचा फायदा असा झाला की आरोपी रेल्वे स्थानकावर पोहोचताच घटनेच्या अकराव्या दिवशी म्हणजे चोवीस नोव्हेंबरला पोलिसांची पोलिसांनी त्याला अटक केली. तपासात उघड झालं की आरोपीने वायपी शहरातील एका धाब्यावर नोकरी केली. या घटनेच्या दिवशी तो धाब्याच्या मालकाकडून पैसे घेण्यासाठी वापीला आला होता. परत जाण्यासाठी तो वलसाड स्थानकाजवळ बसलेला असताना परत जाण्यासाठी तो वलसाड स्थानकावर बसलेला असतानाच त्याची नजर ट्युशनवरून एकटी घरी निघालेल्या विद्यार्थिनीवर पडली. त्याने तिचा पाठलाग सुरू केला. मुलगी निर्जन स्थळी पोहोचताच त्याने मागून जाऊन तिथं तोंड बंद केलं आणि झाडीत ओढून नेलं. तिथे बलात्कार केल्यानंतर त्याने तिची हत्या केली. पंचवीस दिवसात त्याने पाच खून केल्याची कबुली दिलेली आहे. या घटनेच्या एक दिवस अगोदर तेलंगणातील सिकंदराबाद येथे दरोड्याच्या वेळी एका महिलेची त्याने हत्या केल्याची कबुली देखील दिलेली आहे. याआधी ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील सोलापूर येथे स्थानकाजवळ रेल्वे त्याने एका महिलेवर बलात्कार करून तिची हत्या केली होती. ऑक्टोबरमध्ये पश्चिम बंगालमधील हावडा स्टेशनजवळ एका वृद्धाची चाकूने वार करून हत्या केली होती. ऑक्टोबरमध्येच त्याने कर्नाटकमध्ये मुलकी स्टेशनवर एका प्रवाशाला विडी न देण्याच्या क्षुल्लक कारणावरून भोसकून हत्या केली होती. वलसाडचे एस पी करणराज बघेला यांनी आरोपीच्या बोलण्यातून आणि वागण्यातून तो खूपच चालाक असल्याचं दिसत असल्याचं सांगितलं आहे. त्याच्या चौकशीत आणखी काही न उलगडलेले गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणी वलसाड पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर करून पुढील चौकशीसाठी पंचवीस डिसेंबर पर्यंत त्याला ताब्यात घेतलेला आहे.
चौकशीत आरोपी चोरी, दरोड्याचे
दरोड्याचे गुन्हे करत असल्याचे उघड झालेले आहे.
त्याच्यावर विविध राज्यात तेरा चोरीचे गुन्हे दाखल आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी तो ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू तो चोरत होता. आरोपीला अटक केली तेव्हा त्याने दहा हजार रुपये किमतीचे विदेशी बूट घातले होते. हे शूजही त्याने ट्रेनमधून चोरले होते. अशा प्रकारे या सिरियल किलरचा उलगडा पोलिसांनी केलेला आहे आणि तो आता तुरुंगात आहे. ट्रकमधून तेल आणि अवैध शस्त्रे चोरल्याप्रकरणी राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्येही तो तुरुंगात गेलेला आहे.